शेतकरी मित्रांनो नमस्कार. 2 फेब्रुवारीला या संत्र्याची ही जी बाग आहे याला मी व्हिजिट केली होती. प्रॉब्लेम तोच होता जे मला कमेंट्स वगैरे आले आणि फोनसुद्धा आले की वेळ झालेला आहे पण फूट येत नाही आहे, नवती स्टार्ट झालेली आहे, तर अशा वेळेस काय करायचं आहे, काही उपाय आहे का? तर व्यवस्थित यांनी पाणी वगैरे व्यवस्थित लावलं होतं, या प्रकारे व्यवस्था केली होती, छान साफसफाई वगैरे सगळी केली होती शेतकरी मित्रांनो यांनी. तर यांना काही मी नियोजन दिलं होतं, जे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तेच नियोजन मी यांना दिलेलं होतं. त्या शेतकरी मित्रांनो जास्त वेळ नाही घेत मी, कारण की आंबिया बहारसाठी जे नियोजन दिलं होतं व्यवस्थित दिलं होतं शेतकरी मित्रांनो. यांच्या टाक्या ज्या होत्या 200 लिटरच्या 3 टाक्या म्हणजे 600 लिटरसाठी होतं. 600 लिटरसाठी मी 1 लिटर दिलं शेतकरी मित्रांनो लिहोसिन. त्याच्यानंतर हे जे पानं होते शेतकरी मित्रांनो, समोरचे पानं वगैरे ते थोडेसे इन्सेक्टमुळे करपल्यासारखे होत होते, तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो मी नीम अर्क दिला आणि 10,000 ppm नाही दिला, कोवळे पान वगैरे होते, सुरुवात होती, तर 1500 ppmनी दिलं, ते सुद्धा 600 लिटरला एकच लिटर दिलं, 600 लिटरला 3 टाक्याला एकच लिटर दिलं. त्यासोबत थायमेथॉक्झम 25% WG फॉर्ममध्ये दिलं शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो ICLचं शेतकरी मित्रांनो 1261 0 मी दिला आहे. 200 लिटरला प्रति 1 किलो म्हणजे 600 लिटर पाण्याला 3 किलो दिला आहे शेतकरी मित्रांनो. ही फूट बघून घ्या, छान फूट आलेली आहे ही शेतकरी मित्रांनो, फूट बघून घ्या, जबरदस्त अशी फूट आलेली आहे. आणि फंगीसाईड वगैरे फंगीसाईड नाही दिलं मी, शेवटी मी सिलिकॉन बेस्ड स्टिकर दिलं. हे सर्व नियोजन मी प्रयत्न केला शेतकरी मित्रांनो की हे जे देत आहे मी यांनी स्टोरेज वगैरे भरपूर चांगलं वाढेल, त्यामुळे रिझल्ट कसे आले. तर शेतकरी मित्रांनो हे दुसरं पाणी लावायला सांगितलेलं आहे मी, हे दुसरं पाणी सध्या लावणं सुरू आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, आणि फूट दाखवलेली आहे. आजची 16 तारीख आहे. नत्तू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नत्तू भाऊ 2 फेब्रुवारीला आलो होतो मी, तुम्ही मला काय म्हटलं होतं नक्की सांगा.
हो हो.
आज शेतकरी सगळे माझे पाहत आहे, कायच म्हटलं होतं तुम्ही?
हो ना. हा हा हो हो, मी की बगीचा फुटणार नाही.
<laughs> म्हटलं होतं मुश्किल आहे आता, नवतीच नवती फुटली, आता फुटणार नाही आहे ना?
हो हो, म्हटलं होता. मुश्किल आहे आता. हो हो, नव्हतीच. हो, फुटणार नाही आता. कसा फुटला? हो.
<laughs> असं असते नत्तू भाऊ नियोजनाचं.
हो, बरोबर आहे ना.
आणि तो पहिला पाणी आपण हलकं लावलं होतं तळण नंतर.
हलका लावलं होता पट्टी पट्टीमध्ये आणि हे एका काटून लावला की नाही आता तो सगळा अगाल पगार भेटला तर आता कसा दिसून राहिला.
हा, तुम्ही तिकडचे धारणी वगैरेचे आहे ना?
हो हो.
हा, तिकडं जास्त आहे माझं काम, MP वगैरे, धारणी, देडतलाई, सावलमेंढा, अच्छा बैतूल.
हो हो ना. नाही, आम्ही इकडे सौलमेंडच इकडे राहतो. हो बाई तुला.
तर शेतकरी मित्रांनो, हे नत्तू भाऊ आहे, मला सांगितलं होतं त्यांनी की साहेब आता फूट मुश्किल आहे, मी जुना माणूस आहे. पण हे पहा शेतकरी मित्रांनो, छानपैकी फूट आलेली आहे, मस्त झालेलं आहे.
आधार कार्डवर काय द्यायचं आहे ते घेऊन चालायचं, आपण जाऊन येतो आहे ना.
फेरोमेन ट्रॅप्स शेतकरी मित्रांनो हे मी लावले आहे, ग्लासेस वगैरे, आणि तेव्हाच लावून दिले होते.
मी गाडी टू व्हीलर घेऊन येतो.
याचा रिझल्ट पहा शेतकरी मित्रांनो.
तुम्ही एकटेच जाणार का भाऊ बुटे घेऊन जाणार?
तुला न्यायला लागतं, दोघांचंही काम आहे.
तर दोघं बसू गाडीवर आहे ना.
तर शेतकरी मित्रांनो, असे नियोजन तुम्ही सुद्धा करा, हे जरुरी आहे. आजची तारीख शेतकरी मित्रांनो 16 फेब्रुवारी आहे. यांनी फवारणी वगैरे केली होती त्याच्या, म्हणजे 5 किंवा 6 तारखेला यांनी फवारणी केली होती शेतकरी मित्रांनो. तर रिझल्ट मला छान दिसत आहे, बढिया दिसत आहे शेतकरी मित्रांनो. फूट चांगली निघालेली आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सुरू होते याच्यासाठी की फूट नाही निघत आहे, तर हा नियोजन मला वाटते जे मी दिलेलं आहे ते कामी पडलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की द्या शेतकरी मित्रांनो. तर पहिलं पाणी सोडलं असेल शेतकरी मित्रांनो तुम्ही, तर अजून 15 एक दिवसांनी अजून सोडा शेतकरी मित्रांनो. आणि जी स्प्रेइंग सांगितली आहे नक्की द्या, 100% रिझल्ट मिळेल शेतकरी मित्रांनो. तर असा होता शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ. रिझल्ट मला मिळालेले आहे आणि तुम्ही जर नियोजन केले असेल तर तुम्हाला काय रिझल्ट आले नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करून पाठवा किंवा फोन करा. फोन नंबर मी दिलेला आहे. तोपर्यंत जय जवान जय किसान.